मंडळी, मुंबईमध्ये लोकल रेल्वेनंतर सर्वात जास्त विश्वासार्ह आणि प्रसिद्ध वाहतूक सेवा कोणती असेल तर ती म्हणजे बेस्ट. पण याच बेस्ट बस सर्व्हिसच्या गलथान कारभाराची सध्या महाराष्ट्रभर चर्चा होतीये. त्याचं कारण आहे काल रात्री मुंबईच्या कुर्ला येथील एल बी एस मार्गावर बेस्ट इलेक्ट्रिक बसचा घडलेला भीषण अपघात. या अपघातात आतापर्यंत जवळपास सात जणांचा मृत्यू झालाय तर तब्बल एकोणपन्नास जण हे जखमी झालेत. मंडळी, काल रात्री साडेआठच्या सुमारास बेस्टची एक इलेक्ट्रिक बस कुर्ला टू अंधेरी अशी प्रवास करत होती आणि चालकाचं नियंत्रण सुटल्यामुळे या बसचा दुर्दैवी अपघात झालाय. साठ जण प्रवास करत असलेल्या या बसमधील जवळपास एकोणपन्नास जण हे जखमी असल्याची बातमी आहे. मृतांचा आकडा वाढतोच आहे, पण एकूणच सध्याच्या घडीला या दुर्दैवी घटनेमुळे महाराष्ट्र मात्र पुरता हादरलेला आहे. नेमकं काय घडलंय मुंबईमध्ये, अपघाताचं कारण समोर आलंय का, घटनाक्रम काय होता, या अपघाताला जबाबदार नेमकं कोण आहे, सगळंच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे व्हिडिओच्या सुरुवातीला आपण या घटनेचा एकूण घटनाक्रम नेमका काय होतोय पाहूयात. तर बघा, तीनशे बत्तीस नंबरची ही बेस्ट बस कुर्ल्याहून अंधेरीकडे जात होती. ही बस कुर्ला रेल्वे स्थानकातून अंधेरीला जात असताना साधारण साडेआठ वाजता हा अपघात घडला. झोन फाईव्हचे डीसीपी गणेश गावडे यांनी एबीपी माझा या वृत्तवाहिनीशी बोलताना सांगितलं की तीनशे बत्तीस नंबरची बस कुर्ल्यात आल्यानंतर या बसचं नियंत्रण सुटलं आणि बेस्ट बसनं रस्त्याच्या बाजूला चालणाऱ्या काही पादचाऱ्यांना आणि वाहनांना चिरडलं. त्यानंतर ही बस एका सोसायटीत घुसली. त्यानंतर स्थानिकांकडून मिळालेल्या माहितीनुसार या भरधाव वेगातील बसने तब्बल तीस ते चाळीस वाहनांना धडक दिली. यातली काही वाहनं तर अगदी शंभर मीटर पर्यंत भरपटत गेली. ही बस इतकी वेगात होती की तिने धडक दिलेल्या गाड्या रस्त्याच्या बाजूला बांधकाम सुरू असलेल्या पिलरवर आदळून अगदी चक्काचूर झाल्या. इमारतीची सुरक्षा भिंत तोडून धडक बसलेली वाहनं त्याखाली अक्षरशः दबली गेली. इतका भीषण हा अपघात होता. सुरुवातीला तपास अधिकाऱ्यांना असा संशय होता की या बसच्या ब्रेकमध्ये काहीतरी बिघाड झाल्यानं अपघात झाला, पण आता नुकत्याच आलेल्या माहितीनुसार बसच्या ब्रेकमध्ये बिघाड झाला नसल्याचं समोर आलंय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार जखमींना महानगरपालिकेच्या भाभा रुग्णालयाबरोबरच सायन रुग्णालयात देखील दाखल करण्यात आला आहे. भाभा रुग्णालयातील डॉक्टर पद्मश्री अहिरे यांनी दिलेल्या माहितीनुसार सुरुवातीला पंचवीस जणांना उपचारासाठी दाखल करण्यात आलेलं होतं. यापैकी दोघांना दाखल केलं तेव्हाच त्यांचा मृत्यू झाला होता, तर दोघांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. यानंतर आज सकाळपर्यंत मृतांची तसेच जखमींची संख्या अधिक असल्याची माहिती समोर आली असून शेवटची माहिती हाती आली तेव्हा मृतांची संख्या सात वर पोहोचली असून जखमींची संख्या एकोणपन्नास वर पोहोचली आहे. विजय विष्णू गायकवाड वय सत्तर, आफरीन अब्दुल सलीम शहा वय एकोणीस, अनम शेख वय वीस, कनिस फातिमा गुलाम कादरी वय पंचावन्न, शिवम कश्यप वय अठरा अशी सध्याच्या घडीला हाती आलेल्या मृतांची नावं आहेत. पण आता एकूणच मृतांची आणि जखमींची संख्या बघता हा अपघात किती भीषण होता याची प्रचिती येते. मंडळी घटना घडल्यानंतर संतप्त जमावाने या बसचा ड्रायव्हर संजय मोरे याला मारहाण करायला सुरुवात केली, पण पोलिसांनी प्रसंगावधान दाखवत या गाडीचा ड्रायव्हर संजय जाधव याला सुखरूप बाहेर काढून अटक केली. या घटनेमुळे त्याच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. उद्या कोर्टात त्याबद्दलची सुनावणी होणार आहे. ब्रेक फेल झाला असं प्राथमिक तपासात कारण समोर येत असलं तरी सुद्धा अनेकांकडून या बसचा चालक संजय मोरे याच्याबद्दलही संशय व्यक्त केला जातो आहे. संजय मोरे याने मद्यपान केलं होतं का असा संशय निर्माण झाला, पण पोलिसांनी काल रात्रीच संजय मोरे याला ताब्यात घेतलं होतं आणि त्याची वैद्यकीय तपासणी केली होती. त्यामध्ये संजय मोरे याने मद्यप्राशन केलं नव्हतं असं निष्पन्न झालंय. पण आता कालच्या घटनेनंतर हा ड्रायव्हर संजय मोरे नेमका कोण याची उत्सुकता सर्वांना लागली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर मंगळवारी संजय मोरेचा एक फोटो सध्या समोर आलाय आणि हा फोटो सध्या सोशल मीडियावर देखील व्हायरल होतोय. या गाडीचा ड्रायव्हर संजय मोरे हा घाटकोपर पश्चिमेला असणाऱ्या असल्फा परिसरात राहणार असल्याची माहिती समोर आली आहे. संजय मोरेच्या कुटुंबियांनी तो दारू पीत नसल्याचं सांगितलंय. मोरे यांना काही दिवसांपूर्वीच इलेक्ट्रिक बस चालवायला देण्यात आली होती. त्यासाठी मोरे यांनी दहा दिवस ट्रेनिंग देखील घेतलं होतं. त्यांनी याआधी फक्त मिनी बसच चालवलेली होती. आता असंही बोललं जातंय की संजय मोरे यांना कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर नियुक्त करण्यात आलं होतं, पण त्याबाबतची ठोस माहिती समोर आलेली नाहीये. सध्या संजय मोरे यांच्यावर पोलिसांनी सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला असून याबाबत मोरे यांच्या कुटुंबियांनी मात्र कॅमेऱ्यासमोर येऊन बोलण्यास नकार दिला आहे. मंडळी, बेस्टच्या एका अधिकाऱ्यानं दिलेल्या माहितीनुसार बारा मीटर लांबीची ही इलेक्ट्रिक बस हैदराबाद स्थित असणाऱ्या ऑलेक्ट्रा ग्रीनटेक या कंपनीनं बनवली आहे आणि ती बेस्टनं भाडे तत्वावर घेतली आहे. अशा बसेसना चालक हे खाजगी चालक पुरवले जातात. तर ताडदेव प्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या आर टी ओ अधिकाऱ्यांनी सांगितलं की ही बस केवळ तीन महिन्यांपूर्वीच बेस्टच्या ताफ्यात आणण्यात आली आहे. यावर्षी वीस ऑगस्ट रोजी ही बस ई व्ही ए ट्रान्स नावाच्या कंपनीच्या नावावर नोंद करण्यात आली आहे. म्हणजे सध्या घटनास्थळी गर्दी असल्यानं पोलिसांना तपासात अडचण येत असल्याचं बेस्टच्या अधिकाऱ्यांनी सांगितलंय. कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी घटनास्थळी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून सध्या घटनेचा तपास सीआयडीने करावा अशी मागणी करण्यात येते. पण मंडळी, कुर्ल्यातील कालच्या या भीषण अपघातानंतर मात्र कुर्ला रेल्वे स्थानकाबाहेरील बेस्ट बस स्थानक आज बंद ठेवण्यात आलाय. कालच्या अपघातानंतर कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून खबरदारी घेण्यात आली आहे. त्यामुळेच बेस्ट प्रशासनाकडून बेस्ट स्थानक बंद ठेवण्यात आल्याची माहिती मिळत आहे आणि लोकांकडून बेस्ट प्रशासनाच्या हलगर्जीपणा व भ्रष्टाचाराबद्दल संशय व्यक्त करून वेगवेगळे आरोप करण्यात येत आहेत.
लोकांमध्ये मोठ्या प्रमाणात असंतोष आहे. एकूणच आता कुर्ला येथे बेस्ट बसच्या अपघातात काही लोकांचे मृत्यू झाले, त्याबद्दल तीव्र दुःख व्यक्त करताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली आहे. त्यांनी असं म्हटलंय की त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत, तसेच जखमींच्या प्रकृतीत लवकर सुधारणा व्हावी यासाठी मी प्रार्थना करतो. मी घटनेतील मृतांच्या वारसांना मुख्यमंत्री सहायता निधीतून पाच लाख रुपये आर्थिक मदत देईल. सोबतच या घटनेत जे जखमी झाले आहेत त्यांच्या उपचाराचा खर्च मुंबई महापालिका आणि बेस्टच्या वतीनं करण्यासाठी आदेश देण्यात आले आहेत, असेही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं आहे. अजित पवार यांनी देखील पोस्ट लिहून मृतांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली आहे. सोबतच घटनेची सखोल चौकशी होईल आणि दोषींवर कारवाई केली जाईल असं ते म्हणाले. एकूणच या घटनेमुळे सबंध महाराष्ट्र पुरता हादरलाय हे मात्र नक्की आहे. पण या दुर्दैवी घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? बेस्टच्या या ढिसाळ कारभाराला नेमकं कोण जबाबदार आहे? या सात जणांच्या मृत्यूची कुटुंबांना तात्काळ भरपाई मिळणार का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.